दोन गोष्टीसाठी बीज प्रक्रिया करायची आपल्याला.
हं, हं, हं.
एक आहे की मर रोगाचं तुम्ही म्हटला की काय होतं की हरभऱ्याचं पीक जर सतत तुम्ही घेत राहिला त्याच त्याच शेतामध्ये तर मर रोगाचं प्रमाण वाढत जातं.
हो. हं, हं, हं.
आणि विशेषतः विशेषतः जर का बळी पडणाऱ्या जाती तुम्ही प पेरत असाल, मर रोगाला बळी पडणाऱ्या, तर त्या ठिकाणी प सुरुवातीला तुम्हाला कुठेतरी एखाद दुसरं झाड दिसेल.
बरोबर आहे. हो. हं. हो.
पुढच्या वर्षी परत केलं तर तिथं एक दोन झाडाच्या ऐवजी पाच सहा झाडं दिसतील. तिसऱ्या वर्षी परत केलं तर आणखीन प्रमाण वाढलं.
वाढत.
आणि मग एकदा मर आली ना, त्याचे जीवाणू जमिनीमध्ये सहा वर्षापर्यंत जिवंत राहतात.
हं. मर रोगाची.
मर रोगाचे.
अरे बापरे!
तुम्ही हां तुम्ही जरी हरभरा परत नाही पेरला तरी ते जीवाणू जात नाहीत, ते जीवाणू राहतात टिकून. म्हणून पहिली प्रायोरिटी जी मी माझ्या संशोधनात दिली होती ते मर रोगाला प्रतिकारक्षम.
हं, हं, हं.
आणि म्हणून हे जे वाण आहेत मी सांगितलेले की विजय असेल, विशाल असेल, दिग्विजय असेल किंवा नंतरसुद्धा प्रसारित केलेले आपले फुले विक्रम आणि फुले विक्रांत असे जे दोन वाण आहेत, यांच्यामध्ये मर रोगाला बऱ्यापैकी हे आहे, प्र प्रतिकार क्षमता आहे, ते मरत नाही.
हं, हं, हं. हं. हं.
विशालचं तर तुम्हाला एक झाड चुकून दिसणार नाही की जिथं मर आली आहे त्याच्यावर.
दिसणार. हो, हो.